छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक समतेच्या कार्याचा वारसा जपत इचलकरंजी शहरात दरवर्षी आयोजित केला जाणारा शाहू महोत्सव यावर्षीही उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला संकल्पक अरुण कांबळे यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक समतेच्या कार्याचा वारसा जपत इचलकरंजी शहरात दरवर्षी आयोजित केला जाणारा शाहू महोत्सव यावर्षी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला संकल्पक अरुण कांबळे यांच्या पुढाकारातून गेल्या बारा वर्षापासून हा महोत्सव सातत्याने आयोजित केला जात आहे महोत्सवाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व प्रज्वलन करून झाली शाहू महाराजांच्या विचारांचा जागर म्हणून चार डिसेंबर रोजी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात दिवसभर विविध गायन नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते शहरासह परिसरातील शेकडो स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत आपला कलाविष्कार सादर केला नवोदित कलावंतांना प्रोत्साहन हेच या स्पर्धांचे प्रमुख उद्दिष्ट ठेवण्यात आले होते विजेत्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले राज्यभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना लोकराजा शाहू पुरस्कार प्रदान करण्यात आले कोल्हापुरी फेटा मानपत्र व शिल्ड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला याप्रसंगी प्रमुख पाहुणे माजी उपनगराध्यक्ष रवी राजपूते यांनी शाहू महाराजांचे कार्य आजही समाजासाठी मार्गदर्शक आहे त्यांच्या समतेच्या संदेशाचा प्रचार करण्यासाठी अशा उपक्रमांची आज मोठी गरज आहे असे प्रतिपादन केले अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर त्रिशला कदम यांनी कलावंतांना व्यासपीठ देणारी ही सांस्कृतिक परंपरा जपली तर समाज अधिक संवेदनशील व जागरूक बनेल असे सांगत संकल्पक अरुण कांबळे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला कार्यक्रमाचे संकल्पक अरुण कांबळे यांनी गेल्या बारा वर्षांच्या या यशस्वी उपक्रमामागील जनतेचा उत्स्फूर्त सहभाग आणि पाठिंबा महत्वाचा आहे शाहू महाराजांच्या आदर्शांनी प्रेरित होऊन आगामी काळात हा महोत्सव अधिक व्यापक करण्याचा मी संकल्प केला आहे असे स्पष्ट केले यावेळी शिवसेना युतीसेना जिल्हा प्रमुख सलोनी सिंतरे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संतोष निकम प्रमोद अनोरकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली गायन स्पर्धेचे परीक्षण सौ कीर्ती कुलकर्णी व प्रियंका मंत्री यांनी केले तर नृत्य स्पर्धेचे परीक्षण नृत्य विशारद सौ यांनी केले सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर तेजस्विनी राजपूत यांनी केले तर शेवटी आभार सेक्रेटरी सौ अक्षरा अरुण कांबळे यांनी मानले कार्यक्रम सुरळीत पार पडल्याबद्दल सर्व उपस्थितांनी आयोजकांचे कौतुक केले समाजातील कलावंतांना संधी मिळून शाहू महाराजांच्या विचारांचा प्रसार झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले